हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथे मला जायचं होतं बाहेर. बाहेर कुठे तर मला जायचं होतं हळदी कुंकवाला. तर हळदी कुंकू संध्याकाळचंच राहतं म्हणल्यावर स्वयंपाक वगैरे आलाच आपला संध्याकाळी, म्हणून मग स्वयंपाक वगैरे करून जायचं होतं, कारण तिकडून आल्यावर खूप वेळ होतो आणि मग जेवणाला पण खूप वेळ जातो आणि मग कुठं हळदी कुंकवाला गेलं तर मग टाईम होऊनच जातो, काही वेळेवर आपलं येणं होत नाही. म्हणून म्हणलं स्वयंपाक करून गेलेलं बरं असतं, म्हणजे टेन्शन राहत नाही. सगळं kitchen वगैरे आवरलेलं असलं तर आपण कसं निश्चित जातो आणि तिथं म्हणजे निश्चित येतो पण. तर इथं मी काय केलं आहे तर साडी वगैरे मी घालून घेतलेली आहे आणि मी फक्त आता अर्धा तासात पूर्ण स्वयंपाक रेडी करून जाणार आहे. तर इथं मला करायची होती अंड्याची भाजी आणि पोळ्या भात सगळ्यांसाठी. आम्ही 5 जण आहोत, तर 5 जणांचा मला स्वयंपाक करून जायचं होतं. तर मी इथं सगळ्यात आधी भात टाकून घेतलेला आहे, म्हणजे माझं पीठ वगैरे भिजेपर्यंत भात कसा मस्त होऊन जाईल. तर सगळ्यात आधी तिथं भात टाकून घेतलेला आहे आणि लगेच मी पीठ भिजायला घेतलेलं आहे. पीठ भिजून झाल्यावर मी काय पूर्णपणे पीठ भिजलेलं नाही आहे, फक्त एकजीव करून घेतलेलं आहे आणि ठेवून दिलेलं आहे. म्हणजे तोपर्यंत जे बाकीची भाजीची माझी तयारी आहे ती मी करून घेते. तर मी इथं आता पोळपाट म्हणजे हा छोटा पोळपाट आहे बरं का, हा आधी मी वापरायचे पोळ्या करायला, कारण आता मी मोठा आणला आहे म्हणून हा मी काय चॉपिंग बोर्ड म्हणून वापरते. त्याच्यावरच मी हे सगळं कट करते आता. म्हटलं टाकून देण्यापेक्षा आणि ठेवण्यापेक्षा तो तसंच पडून राहील, म्हटलं त्यापेक्षा मी वापरून घेते काही पण कट करायला. आणि तो मोठा जो आहे तो पोळ्या करायला घेतला आहे आता. तर इथं मी भात शिजेपर्यंत पीठ मस्त मुरेपर्यंत जे आहे ना भाजीची तयारी मी करून घेत आहे. म्हणजे असं स्टेप बाय स्टेप काम करत गेले तर आपल्या स्वयंपाकाला पण वेळ लागत नाही आणि हे काही म्हणजे टाईम पण होत नाही. आणि इथं मी सगळं बारीक कट करून कांदे जे आहे ना पूर्णपणे मोकळे करून आपला कांदा भाजेपर्यंत आहे ना जे आपले बाकीचे तयारी असते ना, आपलं अद्रक वगैरे किंवा खोबरं वगैरे कट करणं, किसणं, कोणी किसून टाकतं.
तर ते मी करून घेत असते. आणि इथं मी जे मेथी सॉरी मेथी चालं कोथिंबीरची जी काड्या असतात ना ते मी कट करून ठेवलेल्या होत्या. तर मला आता करायची होती मसाल्याची भाजी, म्हणून मी ते कोथिंबीरच्या काड्या इथं घेतल्या, डब्यात स्टोअर करून ठेवले होते मी. कामं येतात असं मग मसाल्याची भाजी केली तर आपल्याला त्यात टाकायला खूप अशी चव येते भाजीला. आणि इथं मग तोपर्यंत आहे ना मी जे मसाला भाजेपर्यंत आहे ना लगेचच मी जे अंडी उकडलेली होती ना तर ती मी लगेच सोलून घेतलेली आहेत. म्हणजे त्याला पण थोडं वेळ लागतो म्हणून सोलून घेतलेली आहेत. आणि लगेच इथं मसाला थंड झाला आणि लगेच मसाला मी दळून घेतला. कसं मसाला थंडच होऊन दळलेला बरं, नाही तर ते झाकण असं वरती येतं मसाल्याचं डब्याचं म्हणून. आणि इथं माझ्या आधी भाजीची तयारी सगळी झाली आहे, पीठ भिजून झालं आहे आणि फक्त भाजी टाकायची आहे अंडे कट करून. आणि इथं मी मसाला वगैरे सगळा काढून घेतलेला आहे आता आणि भाजी टाकायची आहे मला. मसाले वगैरे सगळे काढलेले असतात असले का मग बरं पडतं भाजी लगेच टाकायला, नाही तर मग कुठं तेल गरम झालं, कुठं मसाला जळला, कुठं काय झालं असं होऊन जातं. म्हणून मग पूर्वतयारी आपली सगळी केलेली बरी. आणि इथं मी थोडं पीठ भाजते आहे, कारण कसं भाजी पातळ जर झाली तर आपल्याला वरून टाकायला, आणि जरी नसले पातळ झाली ना म्हणजे थोडासा कांदा आणि खोबऱ्याचा मसाला आहे ना थोडा कमीच करायचा, म्हणजे थोडी भाजी पातळ यायला हवी, कारण कसं आपल्याला मग थोडं पीठ टाकते तर पीठ टाकल्याचं कारण कसं भाजीला खूप चव येते. फक्त असं खोबरं खोबऱ्याची चव येत नाही, नाहीतर आपण फक्त खोबरं वगैरे टाकलं ना, खोबऱ्याचा मसाला टाकला ना तर भाजीला फक्त ते खोबरं खोबरंच लागतं, नुसतं दुसरी चवच येत नाही. आणि बाजरीचं पीठ भाजून टाकल्यावर ना, बाजरीचं म्हणा किंवा ते मिक्स असतं ना तांदूळ वगैरे ते पण टाका तुम्ही, पण बाजरीचं मला खूप आवडतं, मी तेच टाकत असते. ते टाकल्यावर ना भाजीला वेगळीच अशी चव येते. आता मी मसाला मस्त शिजून घेते थोडं थोडं पाणी टाकून. तोपर्यंत आहे ना जे मला अंड्याची भाजी करायची होती ना ते अंडे मी कट करून घेणार आहे. 2 अंडे परत अजून एक्स्ट्रा आणले होती, वाटलं की म्हणलं थोडे एक्स्ट्रा 2 बरे राहिले तर म्हणजे बरं होईल म्हणून मग 2 एक्स्ट्रा आणले, परत ते उकडायला टाकले आणि परत आता मग ते सोलून घेत आहे. त्याच्यानंतर मी सोलून कट करून वगैरे सगळे म्हणजे भाजी टाकून दिलेले बघू शकता. भाजीला मस्त आता उकळी पण आलेली. मी डायरेक्टलीच गरम पाणी टाकलेलं होतं म्हणजे भाजीला चव मस्त येते आणि वेळ पण लागत नाही. आणि इथे मी जे पीठ भिजून ठेवलेलं होतं ना ते लगेच असं भिजून म्हणजे मळून घेत आहे, कारण कसं लुसलुशीत होऊन जाईल ते, मग पोळ्या एकदम अशा मऊसर येतात. तर पिठाला पण जास्त वेळ न लावता हे करून घ्यायचं. असा असतो माझा लगेचच स्वयंपाक. मला कुठं जायचं असो किंवा आल्यावर करायचं असलं तरी मी असंच पटापट स्वयंपाक करून घेते, कारण कसं जायचं म्हणल्यावर आपण जर स्वयंपाक वगैरे टाकून गेलं ना तर खूप असं डोक्याला टेन्शन राहतं की बाबा चला स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे. हे कसं स्वयंपाक वगैरे केलेलं असला की मग बरं पडतं, टेन्शन राहत नाही. बाहेर जायला पण आपण निवांत जातो आणि तिथं टाईम पण स्पेंड करतो निवांत. म्हणून मग मी जेवढं होईल ना तेवढं आवरण्याचा प्रयत्न करते. आणि कुणी पण असो ना, स्वयंपाकाचं म्हणजे असं हे राहायलाच पाहिजे, स्पीड राहायलाच पाहिजे. कारण कसं कोणी आपल्या घरी आलं घाईघाईत त्यांना कुठं जायचं असतं, त्यांनासुद्धा मग लवकर आपल्याला स्वयंपाक करता आला पाहिजे. असं म्हणजे स्ट्रिक पण माहिती पाहिजे लवकर लवकर स्वयंपाक करायच्या, तर ते कसं बरं पडतं मग कोणी आलं गेलं तेव्हा पण, कुठं जायचं असलं तेव्हा पण. आणि इथं मी पटापट लगेच पोळ्या लाटून घेते. मला तवाभरच पोळी लागते, मला छोट्या छोट्या पोळ्या आवडतच नाही बरं का. मी पूर्ण तवाभर मोठी पोळी करते. जेव्हा ते लहान पोळपाट होतं ना तेव्हा मी तेवढ्या करायचे, कारण पोळपाटच लहान होतं म्हणून जमतच नव्हतं. आणि मग आता हे मोठं सासूबाई गेले होत्या, म्हणजे दिंडी निघाली होती ना तेव्हा गेले होते ते दिंडीला, तर त्यांनी तिथून आणलं, खूप छान आहे. आणि पोळ्यासुद्धा आता मस्त मी मोठ्या मोठ्या करत असते. माझ्या पोळ्या मोठ्या मोठ्या असतात पण खूप मऊ राहतात आणि असं पूर्ण हे जाळीदार राहतात, म्हणजे ते पूड करून करते तर. आणि इथं मी आता पोळ्या करून घेत आहे. आणि पोळ्या झाल्यावर सगळं आवरून kitchen आवरून घेईल आणि सगळं काम झाल्यावर मग मी माझं जाईल बाहेर. मग घरी पण टेन्शन राहणार नाही कोणाला आणि काही नाही, सगळं आवरून मग जाईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज व्हिडिओला नक्की लाईक करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करून जी घंटी असते ना खाली त्याच्यावर आहे ना ऑलवर क्लिक करत जा, म्हणजे कसं मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करत जाईल ना तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन भेटत जाईल की व्हिडिओ अपलोड झाला म्हणून. म्हणून त्या जे बाजूला घंटे आहे ना सबस्क्राईब दाबून त्या घंटेवर क्लिक करा आणि ते 3 ऑप्शन येतात त्याच्यावर ऑलवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ जर अपलोड केला तर तुम्हाला कळत जाईल. तर चला माझं इथं सगळं आवरून झालेलं आहे, kitchen साफ करते मी आता. kitchen साफ करून व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. चला मग बाय.